राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक महत्त्वाच्या बातम्या या बातमीपत्रात आपण बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. झटपट बातमीपत्रास आपण सुरुवात करूया. विदर्भात दूध उत्पादन वाढवण्याची सुवर्ण संधी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. मदर डेअरीच्या बुटीबोरी स्थित प्लांटच्या कामाचा प्रारंभ त्यांच्या हस्ते झाला. सीसीआयच्या विक्रीचा कापूस दराला आधार, खरेदी केला 1 कोटी गाठी कापूस. कापूस उत्पादकांची यंदा सीसीआयला पसंती, सीसीआयची विक्री चढ्या भावात सुरू. आले पिकास गाडीला 11 ते 12 हजार रुपये दर, गाडी मागे 1 ते 2 हजार रुपयांची सुधारणा. आले उत्पादक शेतकरी आनंदित, पुढे अजून दर टिकण्याची शक्यता. फेब्रुवारीत इथेनॉल मिश्रण पोहोचले 19.7 टक्क्यांवर, वर्षाची सरासरी 17.98 टक्क्यांपर्यंत, गतवर्षीपेक्षा प्रमाणात वाढ. विविध कच्च्या मालाला परवानगी. अवैध सावकारी अद्याप कायम, नवा सावकारी कायदा कागदावर राहिल्याचा आरोप. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना काही प्रमाणात अवैध सावकारी कारणीभूत असल्याचं सिद्ध झालेलं होतं. कांदा दरात क्विंटलला 950 रुपयापर्यंत घसरण. उत्पादकांच्या कष्टाला केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचा सुरुंग. कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जमीन मोजणी अधिकारी आणि शेतकऱ्यांत संघर्षाची चिन्हे. स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टींचा आक्रमक पवित्रा. महामार्गाला आम्ही शेतकऱ्यांसोबत कायम विरोध करणार, शेट्टींचा पवित्रा. सोलापुरात भेंडी, दोडका, हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहात भेंडी, दोडका आणि हिरव्या मिरचीची आवक चांगली राहिली होती. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा झालेली दिसत आहे. गाजर, हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक 1,500 क्विंटलपर्यंत. उन्हाळ्यामुळे फळांना मागणी. अहिल्यानगर येथे कृषी बाजार समितीत दर चांगला मिळत आहे. कळमना बाजारात तूर, सोयाबीन हमीभावाखाली. कलिंगडाची आवक 1100 क्विंटलवर. कलिंगड आवक देखील वाढत आहे. ती या आठवड्यात 1100 क्विंटलवर पोहोचली होती. 1100 ते 1800 रुपयापर्यंत दर मिळत आहे.
आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे अधिकाऱ्यांची मोजणीकडे पाठ. उमळवाडमध्ये प्राधिकरणाचा निषेध, तीव्र लढ्याचा निर्धार. कोल्हापूर रत्नागिरी नागपूर महाअंतर्गत उदगाव ते चोकाक या रस्त्यासाठी आंदोलन करणार. शेतकऱ्यांची संमती न घेताच कर्ज पुनर्गठन. अकोला वाशिममधील प्रकरणी कारवाईचे सहकार मंत्र्यांचे आश्वासन. शेतकऱ्यांची फसवणूक केली तर कायद्यानुसार त्याला शिक्षा देणार. नाशिकमध्ये वालपापडी घेवड्याची आवक घटल्याने दरात सुधारणा. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत गत सप्ताहात 8 ते 14 मार्च दरम्यान 4257 क्विंटल आवक झाली होती. वाढत्या तापमानाचा आंबा पिकाला फटका. पहिला मोहर जळाला, दुसरा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. शक्तीपीठ महामार्गामध्ये 50,000 कोटींचं गौड बंगाल, माजी खासदार स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांचा आरोप. तर काही झाले तरी विरोध करणारच, राजू शेट्टींचा आक्रमक पवित्रा. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ अहिल्यानगरला जिल्हाव्यापी मोर्चा. मस्साजोगचे सरपंच यांची हत्या 3 महिन्यापूर्वी झाली होती. या मागणीसह अनेक मागण्यांकडे सरकारचे दुर्लक्ष झालेले होते. जलजीवनच्या कामांची चौकशी करा, खासदार निलेश लंके यांची मागणी. जलजीवन मिशन अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यात राबवण्यात येणाऱ्या पाणी योजनांच्या कामांची चौकशी झालीच पाहिजे, असं निलेश लंके यांनी म्हटलं. ग्रामीण भागात वाढतायत डोळ्यांचे आजार, डॉक्टर संदीप डोळे स्वयंसेवी संस्था आणि राज्यस्तरीय यांचे संमेलन होते. त्यामध्ये त्यांनी ग्रामीण भागातील जनतेना काळजी घेण्याचे आवाहन केले. गडकिल्ले संवर्धनासाठी सरकार कटिबद्ध, कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांची माहिती. शिवनेरी स्मारक समितीच्या वतीने शिवजयंती कार्यक्रमात ते बोलत होते. हवामानाचा अचूक अंदाज जागतिक स्तरावरील मोठी अडचण, पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव डॉक्टर एम रविचंद्रन. मान्सूनच्या अंदाजाविषयी आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते कार्यक्रमात बोलत होते. उन्हाचा धोका टाळण्यासाठी काळजी घ्या. नागपूरच्या हवामान विभागाने जिल्ह्यात पुढील काळात उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे जनतेने काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक होते, पणन मंत्री रावल यांची कबुली. सीसीआय जिनिंग व्यावसायिकांचा हस्तक्षेप आणि कापूस खरेदी सुरूच राहील, मंत्री रावल यांची माहिती.
FRP acre कमीच. मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. राज्य सरकारचा आदेश रद्द. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एकरकमी रास्त आणि किफायतशीर दर देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी दिले होते. त्यानुसार शेतकऱ्यांना दिलासा. बांगलादेशकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात. बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची घेतली दखल. बांगलादेशकडून सातत्याने आयात शुल्कात वाढ करण्यात आली होती. त्यात व्यापाऱ्यांना फटका बसल्याने त्यांनी आंदोलन केले होते, त्याला त्याचा फायदा झाला. साखर हंगाम मार्चअखेर संपणार. कमी गाळपामुळे कारखाने आर्थिक अडचणीत. केवळ 237 लाख टन उत्पादन. या मार्च अखेर हा साखर हंगाम संपणार आहे अशी माहिती आलेली आहे. भारती पवार यांचे निधन. भारती प्रतापराव पवार, सकाळचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या त्या पत्नी, त्यांचं काल निधन झालं. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी पाणीपट्टीची वसुली वेगात सुरू झालेली आहे. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 336 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटींची वसुली. मार्च अखेर महिन्यात अनेक ठिकाणी वसुली करणार. राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज. दक्षिण कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा. विदर्भात आलेली उष्णतेची लाट कायम असताना राज्यात वादळी पावसाळा पोषक वातावरण होत आहे. त्यामुळे ढगाळ वातावरण सध्या आहे. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा झटपट शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपण हा चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.